घरात ना कोण रडवशाल ना महाराजा.
होय महाराजा.
अरे होय माझ्या तरी म्हणा.
हा, म्हणता म्हणता.
काय म्हणतात?
होय महाराजा.
असं वाटतं की मीच गाराणा घालतो.
आता सुरुवात कर.
बाबा तो गणपती गजानन महाराजा.
होय महाराजा.
आज ह्यो वंशाचो दिवस.
होय महाराजा.
आज ह्यो माझ्या विश्राम गावकरांच्या कुटुंबामध्ये जसं आतापर्यंत तू सांभाळलंस, या मुलांना सगळ्या जसं माझ्या ह्या कुटुंबामध्ये लहान थोर मंडळींना जसं सांभाळलंस तू.
होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा.
आज या सगळ्या माझ्या सुनानी, माझ्या घरवाल्यांनी, सगळ्यांनी आज परिवाराने आज तुझे वंशाचं मान भरलेलो असा.
होय महाराजा.
हे मान्य करून घी.
होय महाराजा.
आणि जेणे कोणी ह्या वंशाच्या आड अडचण करून ठेवल्या आणि परपारक्याने असो, तिरायतल्या असो, भारत असो, तिरायचं असो, तो सुख करता, तू दुःख हरता, विघ्न हरता. आणि माझ्या तो वर्षाचं माझं तो माझ्या घरची मटी चालू मागील असल्याच्या वंशाचं जो का नाड वहिलेलो असात, तो सुख करता आणि तू दुःख हरता. ह्या घडीपासून तर ते सुख तुझ्या पायापुढे घातलंस. जा काय दुःख हा आणि त्या कोणाचं काय हसात भारतात तिरासात तुझ्या तुका माहिती आम्ही लहान लेकराव. हे आज वंश भरलेलं तो मान्य करून घे. आणि प्रत्येकाच्या मनात जी जी काही इच्छा आहे ती पूर्ण करून दे राजीव हो. आणि ह्या वंशाकडे माझ्या राजीवानी जी वेलविस्तर जो वाढवलेलो हा तो माझं वाढून दे. जसं वाढलेलो होतो पूर्वीचो त्याप्रमाणे ह्या आतापासून ह्या घडीपासून तर ह्या ह्याच्यापासून पाळ ते वंश सगळे भरले ते मान्य करून घेऊन वंशाकडे प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या मनात ज्या काही इच्छा त्या पूर्ण करून राजीवानी वंश भरले ते मान्य करून घेऊन वेल विस्तर वाढून देऊन मुंबईपासून तर ह्यापर्यंत प्रत्येकाच्या मनात आज जे जे काय प्रत्येकाच्या मनात इच्छा असेल, काय प्रत्येकाच्या सुखा संसारात आनंदात आनंद आनंदी करून देऊ राजी हो. आणि सुख शांती नांदून प्रत्येकाचा घर भरून भरवूक जसा भरवलंस तसा भरून आता ह्या घडीत माझ्या उभं राहू. आणि या तुका गाराणं घालले ते मान्य करून घे आणि बरा सांभाळ कर रे महाराजा.
होय महाराजा.
गणपती बाप्पा.
म्हणून फेकायचं नाही, ठेवायचं तिथे. असं नाही टाकायचं बाई, वरचं पायावर ठेवायचं.
हाँ हाँ, जाओ, खाना खा के आओ. हम घर जाते हैं और खाना खाते हैं.
भूक लागली आहे त्याका.
ताट घ्या.